नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. अरे मेरे दोस्त, तुमको नींद नहीं आ रहा है क्या? ओ ओ ओ ओ ओ मेरे जाना, ओ मेरे जाना. मी तेजसची वाट बघत आहे. तेजसची, तेजस येतो आहे. तेजसला मी हायवेला पिकअप करायला थांबलो आहे. मला पप्पा मी निघालो बोरिवलीवरना, तर मी त्याला बोललो ठीक आहे, मी तुला पिकअप करतो. म्हणजे त्याला मी पिकअप करायला थांबलोय तेजसला आणि आपली सुट्टी झालेली आहे. मी रडतो, तुम्ही पण रडा पाहिजे. हो बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही तर काय मिसळपाव खाल्ली आहे, तुमची काय मजा आहे हो बाबा. लाईक डन केलं बघा. पण साठ वय आहे तरी माणसाला झोप येत नाही. ह्या माणसाचं वय साठ आहे तरी माणसाला झोप येत नाही बाबा. काय बोलायचं, आम्ही यंग पोरांनी काय करायचं. अरे मेरे दोस्त, काय खरं नाही यायला. माझे लंगोटी भाऊ आले, लंगोटी भाऊ. राकेश भाऊ नमस्कार, आर के भाऊ नमस्कार. मक्के बे चौका कसा राकेश दादा शॉक देतो, राकेश दादा कसा शॉक देतो, राकेश दादा असा शॉक देतो, लाईव्ह कधी पण घेतो. अखिल भाऊ तुमच्या लाईव्हवर आलेलो. अखिल भाऊ माझा मुलगा तेजस आहे, तो पण वेडिंगचं करतो. तो आता वेडिंग करायलाच गेलेला आहे, तर त्याला मी पिकअप करायला तर थांबलो आहे. तो बोरिवलीला आज वेडिंग होती. माझा मुलगा पण जातो, शूट शिकायला जातोय, तो वेडिंगला जातो तो.
हेल्परचं काम करायला. तो त्याचीच वाट बघतोय मी. आता मी हायवेला उभा आहे, मी त्यालाच पिकअप करायला उभा आहे हायवेला. तो आता येतो मला बाप्पा बोरिवलीवरना. आर के दादा नमस्कार, काय चाललंय आहे मंडळी? मजेत मजेत. अखिल दादा नमस्कार, झालं का? हो, अखिल भाऊजी लाईव्ह मला पाठवली आपल्या आर के भाऊनी. मी तरी तरी लाईव्ह रील चार पाच कमेंट केले. आणि आता आपला राख्या भाऊ अजून फिरत आहे. आपला राख्या, तो राख्या, मी राकेश, तो मुंबईकर, मी मुंबईकर. अखिल दादा नमस्कार, झालं का जेवण? मग नाही हो, अजून कामाला सुटलो आहे. आता मी माझ्या मुलाला पिकअप करणार, मग त्याला घेऊन जाणार, गाडी पार्क करणार आणि मग मी घरी जाणार आणि जेवणार. ओके दादा. हो अखिल भाऊ, तुमचे व्हिडिओ बघतो मी. तुमचे सर्व व्हिडिओ वेडिंगचे असतात. तर माझा पोरगा पण वेडिंगचं काम करतो, शूट करायचं. तो सकाळी गेलाय सात वाजता, तो आता सु- तिथून निघालाय सव्वा बारा वाजता. सुरत स्टेशन पर आहे मी. अरे वा, आ जाओ आ जाओ, मतलब ये मुंबई आ रहा है, मुंबई मेरा भाई, मेरा भाई मुंबई आ रहा है, मुंबई आ जाओ आ जाओ आ जाओ मुंबई आ जाओ. आपका स्वागत है मुंबई में विनोद भाई, आपका स्वागत है मुंबई में. ओळख करून द्या, नंतर तिच्याशी मी वार्ता करतो त्याच्याशी. हा माझा मुलगा आहे, माझा मुलगा आहे. तुम्ही माझा नंबर लिहून घ्या, माझा लिहून नंबर लिहून घ्या अखिल भाऊ, eight double seven nine six five six five two zero. माझा नंबर लिहून घ्या, eight double seven nine six five six five two zero. नाही हो, मेवणी येणार. आईला खरे, आईला आईला. आर के भाऊ, काहीतरी शिकून घ्या. बघा, विनोद भाऊ मेवणीला पिकअप करायला गेले सुरत स्टेशनला, तुम्ही घरी बसून मिसळपाव खाताय, मिसळपाव. काय जोक आहे आईला. माझी मेवणी स्वतः घरी येते, माझी मेवणी स्वतः घरी येते. काय विनोद भाऊ तुम्ही पण. मग आज विनोद भाऊंची वांदी. आज विनोद भाऊ रक्ष- रिक्षात नाही पिणार. आज विनोद भाऊ रिक्षात नाही पिणार. मजा आहे, मजा आहे. बघा, तुम्ही मेवणीला घ्यायला उभी आहे स्टेशनला आणि मी माझ्या पोराला घ्यायला उभा आहे बघा रस्त्यावरती. ह्याला म्हणतात तर ना भावा भावाची ओळख. आणि सर्वांना महाशिवरात्रीची खूप खूप शुभेच्छा. तर महाशिव महाशिवरात्री आता वे- वेळ बदलला म्हणजे दिवस बदलला असं होतं. हा, आईला ट्रेन रात्री दोन वाजता येईल. मग मारा पॅक, मग मारा पॅक मारा. तर मग एका साईडला बसून पॅक मारा. <laughs> ओके दादा, नंबर घेतला आहे, मॅसेज करतो नंतर नंतर. हो अखिल भाऊ, अ, तो जातो, तो दोघांच्या दोघांकडे जातो. आम्ही राहायला मुंबईला आहे, तुमचं पण मुंबईला असेल तर नक्की मग तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमचं वेडिंग असेल तर.
<clears throat> पण माझा मुलगा पण यूट्यूबर आहे आणि त्याला खूप छान त्याला एडिटिंग त्याला करता येते, म्हणून तो तो स्वतः फोटोग्राफरचं शिकत आहे तो आता. तर तीन दिवस झाले तो लगातार जात आहे. बोर काल होतं परवा, काल होतं पार्ल्याला सारा स्टार हॉटेलमध्ये, नाही काल होतं अंधेरीला, <clears throat> परवा होतं सारा स्टार हॉटेलला आणि आज आहे बोरवलीला. <clears throat> धन्यवाद धन्यवाद. काय एकामेकांना सपोर्ट होईल आणि तेवढं माझ्या मुलाला पण थोडंफार जरा <clears throat> माहिती भेटेल सर्वी, असं आहे. पण <clears throat> आता आपलं काय, आपलं म्हातारपण झालं हो, आपण आपल्या मुलाचं बघायचं. आता मुलाची लाईफ मला सुधारायची आहे. तो स्वतःच बोलतो पप्पा मी काहीतरी करायचं मला. आता तो येईलच पाच दहा मिनिटात, तो यायला झालाच आहे. तर त्याला घेऊन मी जाईल, मग गाडी पार्क करेल, मग घरी जायला. तर बोल चला आपण आपली लाईफ घेऊया. आता दिवसभर आपण सरांना सपोर्ट केला, मी दिवसभर सरांना सपोर्ट केला, तर बोललो चला आता आपली लाईफ घेऊया बोललो आपण. आणि विनोद भाऊ म्हणतात आहे मी मेवणीला घ्यायला उभा आहे स्टेशनला, दोन वाजता ट्रेन आहे. तर मारा एक पॅक मारा, मारा हो एक पॅक मारा. बघा मी माझ्या पोराला उभा आहे हायवेला पिकअप करायला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चाळीस नंबर पण वडाळा डेपो, वडाळा डेपो. चलो वडाला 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 बाय, वडाला कोण आ रहा है? वडाला वडाला जाता है राख्या. दादा आज उशिरा लाईव्ह. हो दादा विनोद भाऊ, आता मी सुटलो बारा वीसला सुटलो आणि मग तेजसला फोन दिला, तो बोलला, पप्पा मी पण निघालो बोरिवलीवरना. तर त्याला बोललो ठीक आहे चल ये, तुझ्याकडे मी थांबतो हायवेला. तो रिक्ष तो गाडीमधनं येत आहे त्याच्या मित्राच्या. तर बोला आता काय करणार बसून बसून. तर मी अखिल भाऊची लाईव्ह मला पाठवले, आर के भाऊ, त्यांना मी सपोर्ट केला, राख्याला जाऊन सपोर्ट केला आणि बोललो चला आता आपली लाईव्ह घ्या. म्हणून विनोद भाऊ मी लाईव्ह चालू केली, कारण माझा लाईव्हचा भरोसा नसतो. अंधेरी फ्लायओव्हर, तर तेजस बघा अंधेरी फ्लायओव्हरला आलाय. मी पण असंच लाईव्ह घेतो, घेत नाही कधी पण मी लाईव्ह. हो काय मी पण असंच लाईव्ह घेतो, घेत नाही कधी पण मी लाईव्ह. हो अखिल भाऊ माझा टाइम टेबल नाही. बघा आता माझा मुलगा अंधेरीला आला आहे, तर पाच मिनिटात तो आता पोचेल खारला, पाच मिनिटात पोचेल खारला तो. त्याला माहिती त्याने मला फोन का नाही केला, त्याला माहिती पप्पाची लाईव्ह चालू आहे. हम्म तर मी माझा टाइम टेबल नसतो. जेवण झाले का तुमचे? हो नाही, आता जाणार घरी. अहो घरी आज बायकोनी बनवलेलं माझ्या आवडती मच्छी आहे कुपा, कुपा. विनोद भाऊ माझ्या आवडती मच्छी कुपा आहे, पण आता ते खाऊ शकत नाही कारण आपली लागली महाशिवरात्र लागली आता, म्हणून आता बघ घरी डाळ भात बनवलेले, डाळ भात जाऊन खाणार. ते कुपा मच्छी आता अशीच राहणार. तर तेजस जेवून आला वेडिंगमध्येच, तो वेडिंगला जेवून येतो, पण त्याला काय जेवायचे टेन्शन नाही आहे. आता माझी वांदी फक्त दाल भात आणि पापड. बघे आता मी घरी जाऊन पापड बनवतो, बनवलं आणि ते पण नाही.
आणि माझा कसं जेवायचा टाइम टेबल नसतो. आता उद्या सकाळी मस्तपैकी नऊ वाजता उठायचं, साडेआठ नऊला उठायचं, आपलं देवपूजा करायची, मग मंदिरात जायचं. मग आम्ही आमच्या अनुत बापूंच्या आम्ही <clears throat> तिथे जाणार, पाया पडायला जाणार आम्ही त्यांच्या घरी आणि मग आपण फ्री. तर आपण मग दाखवत आहे मुंबई दर्शन, highway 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 highway. Rakesh दाखवतो दादर स्टेशन आणि हा राकेश दाखवतो मुंबई हायवे हायवे. हायवेवरती या हायवेवरती गाड्या बघा किती गाड्या. तो दाखवतो ट्रेन, मी दाखवतो गाड्या. अरे यस रा युट्यूब किंग राजू भाऊ, नमस्कार नमस्कार. कसे आहात तुम्ही? हसताय ना? हसायलाच पाहिजे. हे बघा आमचे जुने युट्यूब किंग राजेश भाऊ, म्हणजे राजेश पोपाले, सोलापूर, शेतकरी भाऊ, शेतकरी. कशी वाजवायची ह्यांना माहिती आहे, समोरच्याची कशी वाजवायची आहे हे आमच्या युट्यूब किंग राजू भाऊंना माहिती आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भाऊ राजू भाऊ, मला माहिती आहे तुमचे वडील वारले. तुम्ही एका लाईव्हवर मला बोललेले का तुमचे तेव्हा वडील आजारीच होते, जागेवर होते. आम्हाला पण दुःख झालं जरा त्या टायमाला. मुंबई जागी, हो मुंबई जागी काय, पूर्ण मुंबई जागी असते. तुम्ही मुंबईला या तरी, तुम्ही मुंबईला या तरी मग तुम्हाला समजेल. विनोद भाऊ, आता मला विरारचं मला माहीत नाही कसं आहे करून आहे, पण आमच्या मुंबईला पूर्ण जागा विरारचं मला माहीत नाही आहे असं आहे. पण आमच्या मुंबईला तुम्हाला मी रात्रभर फिरू शकतो, रात्रभर फिरू शकतो. अति सुंदर, धन्यवाद. तुमचे व्हिडिओ छान आहेत, कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हे तर आमचे जुने युट्यूबर आहे, चांगल्या चांगला घोडा लावलेला आहे. <laughs> आमचे युट्यूब राजू भाऊनी चांगल्या चांगल्या लोकांना घोडा लावलेला आहे आणि आम्ही लावत आलेलो आहे. सर्व ताई दादांना मनापासून नमस्कार करत आहे. दादांना सपोर्ट करा. चला आज राजूभाऊंची आपण पिन करूया. धन्यवाद धन्यवाद. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईव्ह करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्रायबर करा. यूट्यूब म्हणजे आपला एक छान परिवार आहे. तुमचा वाक्य खूप छान असतो. यूट्यूब परिवार आपला एक छान आहे. एकमेकांना एकमेकांनी एकमेकांचा सपोर्ट करा. राजा राजेंद्र दादा नमस्कार. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. बघा राजू भाऊ, हे आपले सुरतचे भाऊ आहे, सुरत आर के भाऊ आणि सुरतचे भाऊ आहे. तर हे पण कामाला एक वाजता सुट्ट्या रात्री घरी जायला. तर हे पण खूप छान मला भाऊ भेटलेले आहेत. आर के भाऊ, राजेश सशाने भाऊ, विनोद भाऊ, आता शालिग्राम भाऊ भेटले आहे. विनोद दादा नमस्कार. विनोद भाऊ, एक टायमाला यांची खूप हवा होती माझ्यासारखी यूट्यूबवरती. एक टायमाला माझ्यासारखी यांची हवा होती, हवा. हा पुणेकर दादांना यांनी खूप टॉर्चर केलेलं. पुणेकर दादांना यांनी खूप टॉर्चर केलेलं त्या टायमाला पूर्ण एकदम.
धन्यवाद, धन्यवाद अखिल भाऊ, धन्यवाद, धन्यवाद अखिल भाऊ, धन्यवाद. तुमचा मनापासून धन्यवाद. तर अखिल भाऊ, तुम्ही मुंबईकर आहात का? अखिल भाऊ, तुम्ही मुंबईकर आहात का? नंबर सेव्ह केला आहे, नंतर मेसेज करतो तुम्हाला दादा. हो, तो माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे भाऊ, तो माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे, माझा व्हॉट्सअप नंबर पण तो आहे. सर्व ताई दादांना नमस्कार. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद, धन्यवाद अखिल. अखिल भाऊ, तुम्ही मुंबईकर आहे का? आम्ही मुंबईला खारला तो खारला आणि आपलं गाव आहे कोकणकर. कोकणकर, कोकणात गाव आहे माझा लांजा. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईव्ह करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्रायबर करा, माझ्या लाडक्या दादा साहेबाला सपोर्ट करा. धन्यवाद, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहेच. युट्यूब किंग राजू भाऊ. आणि बघा, आपण आता हायवेला आहे, हायवेला. तो राख्या दाखवतो ट्रेन आणि हा राकेश दाखवतो हायवेची गाड्या. हो दादा, मुंबईला असं आहे काय? अखिल भाऊ, मी मुंबईला खार राहतो, खार, खार दांडा खार. आपण पूर्ण माहिती देतो, आपण कधी कोणती लपवत नाही. एक टाइम मला पुणेकर दादाला ह्यांनी पूर्ण हादरून टाकलेलं, हादरून टाकलेलं एकदम पूर्ण. <laughs> हे आमचे युट्यूब किंग राजू दादा आहे. एक काळाला पूर्ण हादरून टाकलेलं आमच्या पुणेकर दादाला. त्या टायमाची मजा खूप वेगळीच होती, आता काय मजा एवढी नाही आहे. आणि आपण आता हायवेला आहे. आता राख्या भाऊ पण निघाला आहे, दादर स्टेशनला निघाला राख्या, राख्या भाऊ पण निघाला आहे. आणि मी पण आता निघेल तिथून पाच दहा मिनिटामध्ये. माझा पोरगा अंधेरी राय बोलला तर राहिला कुठं माझा पोरगा? मला मी मला मेसेज केला, आला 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 वाटतं, आला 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 आला. नाही आला, टॅक्सीवाला गेला. धन्यवाद राजू भाऊ, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद, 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 धन्यवाद. बाय बाय, धन्यवाद, काळजी घ्या, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे विनोद भाऊचं काय खरं नाही, आज मेहुणीला घ्यायला उभे राहिले आहेत दादर सुरत स्टेशनला. <laughs> सुरत स्टेशनला उभी आहेत. त्यांची त्यांची मेहुणी विरारला राहते का मला माहीत नाही आहे, पण त्यांची सासरवाडी विरारला आहे, ते त्यांची मेहुणी पण विरारला राहत असेल असं मला वाटतं. धन्यवाद राजू भाऊ, तुम्ही मला सपोर्ट केला आल्याबद्दल. सरांना आश्चर्य पडलं असेल, दादाने एवढ्या उशिरा लाईव्ह घेतली. हो, पण मी कामावर आहे आणि आता घरी चाललो आहे. एका पोलिसाची गाडी गेली, पोलिसाची गाडी गेली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जब यूट्यूब सोता है पब्लिक तो मैं जागता हूँ लाइव लेने के लिए. जब यूट्यूब का पब्लिक सोता है तब मैं लाइव लेता हूँ और सबको हदरा देता हूँ.
खार काय खार चर्च मध्ये, खार खार चर्च मध्ये येत असतो मी कधी कधी. पण तिथं भाऊ खार चर्च आहे कुठं भाऊ? खार चर्चचं नाही आहे, बांद्रा चर्च आहे, बांद्रा चर्च. भाऊ खार चर्च कुठे आहे मला समजलं नाही. तर खार दांडा आहे आमचा, बांद्रा चर्च आहे. मला खार चर्च मी कधी पाहिलंच नाही आमच्या दांड्याला अजूनपर्यंत. अखिल भाऊ, मला पण जरा सांगा जरा खार चर्च आला कुठं, कारण मी तुमच्या तोंडातून पहिल्यांदा नाव ऐकतोय असं म्हणून विचारलं तुम्हाला मी. कारण मला दांड्यामध्ये आठ वर्ष झाले मी राहत आहे. बांद्रा चर्च आहे ते मला माहिती आहे, माउंट मेरी चर्च त्याला म्हणतात. चला आपला तेजस आला, आपला तेजस आला बघा गाडीमध्ये. हे बघा आपला तेजस आला. या गाडीमधनं माझा मुलगा आता उतरेल बघा. हे बघा उतरला माझा पोरगा. हे बघा, तर नाही अजून उतरला, नाही उतरला. मला वाटला उतरला, नाही उतरला तेजस. मला वाटलं तेजस आला, नाही आला तेजस. आला तेजस येणार कधी? मेरा मला वाटलं तेजस आला, पण तेजस नाही आला. आपला नेट पण संपायला आला, आपला नेट पण संपायला आला. लक्षात ठेवा, डेटा संपला आहे. धन्यवाद धन्यवाद. ख खार चर्च कुठं आला भाऊ सांगा जरा अखिल भाऊ, मला जरा माहित पडेल जरा. मला वाटलं तेजस आला, पण तेजस आलाच नाही. मुंबई जागी, हो आमची मुंबई जागी असते.
धन्यवाद धन्यवाद. आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. हसताय ना युट्यूब फॅमिली, हसायलाच पाहिजे. हसताय ना युट्यूब फॅमिली, हसायला पाहिजे. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आपण आता आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आहे. बांद्रा चर्च मित्राच्या भेटायला पण येतो मग खारमध्ये. पण <clears throat> खारमध्ये चर्च कुठे आहे भाऊ? मला माउंट मेरी चर्च मला माहिती आहे, तिकडची माझी सासरवाडी आहे. आता ती गेली विरारला राहायला. माझी पहिली माउंट मेरी चर्चला सासरवाडी होती, आता गेली आहे ती. आता आला तेजस, तेजस आता आला, ह्याच्यातून तेजस आला आता, आता तेजस आला. हा, अभी इसमें तेजस आया. अखिल भाऊ, हे बघा माझा मुलगा आता याच्यातून नक्की तेजस आलाय. हा उतरला याच्यातून नक्की तेजस. आता आता नक्की तेजस उतरणार. अ नाथ संवेद ब्रँडेड मुंद्रा, धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही माझ्या लाईव्हवर पाहिलं तर खूप मला बरं वाटलं. बघा आपला तेजस आला अखिल भाऊ. बघा या <clears throat> मित्रांबरोबर गेलेला तो वेडिंगला शूट करायला. सकाळी गेलेला सात वाजता, ह्याच गाडीमधनं गेलेला तो, इथूनच गेलेला, समोरच्या रोडवरून गेलेला तो. आणि मग तिथं उतरला, मग त्याला बोललो तुला मी पिकअप करा, मी इथंच ड्रॉप करा आलेलो ना, तर त्याला बोललो तुला पिकअप करतो बांद्रा चर्चला, मित्राला भेटायला पण येतो मग खारमध्ये. या या नक्की या भाऊ, नक्की या. बघा आपला आला तेजस, आपला आता तेजस आला आहे. हो कोण आहे तुमचा?
तुझा पेट्रोलच संपला, तुझा पेट्रोल संपला.
आ मग
आता काय माहिती काय करतोय, ऑप्शन नाही ना काय.
नाही इथं पेट्रोल नाही भेटत एअरपोर्टला, आतमध्ये पेट्रोल
मग आता पण गाडी कशी जाईल मग चालली.
मग नाही जाणार आता गाडी करून. नाही
सीएनजी पण संपला.
सीएनजी पण आहे, सीएनजी दोन्ही आतमध्येच आहे.
हा संपलं दोन्ही.
हां त्याला बोल आपण तिथं त्याला बॉटल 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 तिथं दिलं तर पेट्रोल पण नाही दिलं तर काय करणार? नाही ना कसं परत तो.
तुझा कसं मग परत?
हां नाही दिलं पेट्रोल तर येताना तो रिक्षा येईल तो रे, पण तिथं नाही दिलं पेट्रोल तर काय करणार? असं आहे ना.
हा मग विचार तुला एकदा बॉटलचा.
काय विषय त्याला बघ. हे हे कोण आहे तुमचा मुलगा आहे का? हो माझा मुलगा आहे तो, तो माझा मुलगा वेडिंगला गेलेला, वेडिंगला माझा मुलगा वेडिंगला गेलेला.
पण त्यांनी बॉटलमध्ये दिलं तर बरं होईल, नाहीतर मग आता प्रॉब्लेम होईल नाहीतर मग.
काय रे ना बॉर्डर मध्ये रे. ना बॉर्डर
गाडी बापू
होतं तुम्हाला मी पेट्रोल पंप सोडतो सोडतो मग तुम्ही रिक्षा तुम्ही या मग.
चालेल चालेल चालेल. येस येस चालेल चालेल.
हां, आणि त्याला काय बरं टीचर्स कॉलनी बरा, तुम्हाला समजेल ना बरोबर.
विचार विचार विचार.
तर चला सर्वांना चला सर्वांना bye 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 bye.
कोण थांबणार?
गाडी एकटी ती
नाही रे, गाडीमध्ये सामान येणार रे बाबा.
गाडी थोडी काय करणार पण इंडियन.
तुझे.